गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं एका घराला लागली आग. कल्याण शहराच्या पश्चिम भागातील रामदासवाडी परिसरातील मैत्रेय इमारतीतील तिसऱ्या मजल्यावरील घरात सिलेंडरचा स्फोट झाल्यानं घराला भीषण आग लागल्याची घटना आज रात्री साडेआठ वाजता घडली आहे. ही घटना घडली तेव्हा त्या घरामध्ये कुणी नव्हतं, त्यामुळे सुदैवानं जीवितहानी झालेली नाहीये. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशमन दल आग विझवण्यासाठी तात्काळ रवाना झालाय. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झालेत. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील घराला आग लागल्यानं इमारतीमध्ये राहणारे अन्य लोक भयभीत झाले. मात्र ज्या घराला आग लागली त्या घरातील लोक बाहेर असल्यानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. घरातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं ही आग लागली असल्याची प्राथमिक माहिती अग्निशमन दलाच्या जवानांनी दिली आहे.